नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बिरसा मुंडा यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. विद्यार्थी मित्रांनो, आज 15 नोव्हेंबर 2024, आज बिरसा मुंडा यांची 150वी जयंती आहे. तर आज आपण बिरसा मुंडा यांच्याविषयी काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बिरसा मुंडा हे मुंडा जमातीचे लोकनायक आणि आदिवासी स्वातंत्र्य सैनिक होते. बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 साली रांची, झारखंड येथे झाला. निधन 9 जून 1900 साली झाले. 15 नोव्हेंबर रोजी बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यात येते. त्यांची जयंती आदिवासी गौरव दिवस म्हणून साजरी केली जाते 2021 पासून. 19व्या शतकात ब्रिटिश वसाहतीत बिहार आणि झारखंड पट्ट्यात निर्माण झालेल्या सहस्त्राब्दी चळवळीमागे त्यांचा पुढाकार होता. त्यांना धरती आबा किंवा पृथ्वी पिता म्हणूनही ओळखले जाते. बिरसाने उलगुलान किंवा the great टमल्ट नावाची चळवळ सुरू केली. 15 नोव्हेंबर 2000 मध्ये त्यांच्या जयंती दिनी झारखंड राज्याची निर्मिती करण्यात आली. पहिले झारखंड हे राज्य बिहार राज्याचा एक भाग होता. त्यांच्या संघर्षामुळे ब्रिटिश सरकारने 1908 साली छोटा नागपूर भाडेकरू कायदा बनवला. त्यात आदिवासींकडून गैर आदिवासींना जमीन देण्यास प्रतिबंध केला. बिरसा मुंडा यांचा मृत्यू रांची तुरुंगात वयाच्या 25व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला कॉलरा रोगामुळे. भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त 150 रुपये नाणे जाहीर होणार, भारत सरकारने घोषणा केली. हे होते मित्रांनो बिरसा मुंडा यांच्या 150वी जयंतीनिमित्त बिरसा मुंडाबाबत महत्त्वाची माहिती. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.